हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? एन टी वन म्हणजेच एन टी बी साठी आपण आज डिस्कस करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? M B B S, B M S, B D S आणि बी एच एम एस या चार कोर्सेससाठी एन टी बी कॅटेगरीसाठी किती सीट्स आहेत मुलींना आणि मुलांना, गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल, आपण ते डिस्कस करणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? दोन हजार पंचवीससाठी एन टी वन म्हणजेच एन टी बी साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल या चार कोर्सेससाठी, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि नवीन कॉलेजचे अपडेटबद्दल आपण डिस्कस करू. एम बी बी एस असेल किंवा बी डी एस असेल, यांच्या नवीन कॉलेजबद्दल आपण डिस्कस करू. आणि काही नोट्स आहेत एन टी वनच्या कॅटेगरीसाठी, आपण ते देखील डिस्कस करू. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये M B B S, B D S, B M S, B H M S government private दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. पण आजची कॅटेगरी काय आहे आपली? एन टी वन म्हणजेच एन टी बी कॅटेगरीचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. यानंतर दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला एन टी वन म्हणजेच एन टी बी साठी या चार कोर्सेससाठी मेल फिमेल साठी किती सीट्स आहेत आपण ते पाहणार आहोत. आणि ओव्हरऑल कॉलेजेस किती आहेत ते देखील थोडक्यात पाहू. आणि शेवटी नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत आपण ते देखील थोडक्यात डिस्कस करू. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा सीट्स. दोन हजार चोवीसचा कट ऑफ देखील आपण कम्पेअर करणार आहोत दोन हजार पंचवीस सोबत. दोन हजार पंचवीसचा expected cut off N T one म्हणजेच बी साठी आणि यामध्ये डिफरन्स काय येईल आपण ते पाहणार आहोत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे आपला? Maharashtra मध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंट ची इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस किती आहेत गव्हर्नमेंटचे? एक्केचाळीस. सीट्स किती आहेत? पाच हजार आठशे पन्नास एवढ्या सीट्स आहेत. यामधल्या एमसीसी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी नऊशे नऊ सीट्स गेलेल्या आहेत. आलं लक्षात? आता आपण सीट्स आणि कट ऑफ पाहू. Okay, so guys, N T one N T B साठी मुलांसाठी एमबीबीएस गव्हर्नमेंटला पंच्याहत्तर सीट्स आहेत. पाचशे साठ हा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता दोन हजार चोवीसचा. आता किती येऊ शकतो? चारशे पासष्ट एन टी वनच्या मुलांना एवढा कट ऑफ येऊ शकतो गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी आणि पंच्याण्णव मार्काचा फरक पडू शकतो. ओके, एन टी वन च्या मुलींचा कट ऑफ काय होता? सीट्स किती आहेत गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी? पस्तीस. कट ऑफ काय होता गेल्या वर्षी? पाचशे सत्तर. चारशे अडुसष्ट एवढा कट ऑफ येऊ शकतो या वर्षी एन टी वन म्हणजेच एन टी बी च्या मुलींचा गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी एकशे दोन मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर पुढचं काय आहे? N T one N T B ची पीडब्ल्यूडी ला सहा सीट्स आहेत. एकशे सत्तर गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता, आता एकशे पंचावन्न येऊ शकतो आणि पंधरा मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? N T one hill area मुलांचा तीन सीट्स आहेत. पाचशे सहासष्ट एवढा कट ऑफ होता गेल्या वर्षी, पाचशे एकोणसाठ एवढा कट ऑफ येऊ शकतो, एकशे सात मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आता N T one hill area woman साठी फक्त आणि फक्त एक सीट आहे. पाचशे त्र्याण्णव गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता, चारशे एकसष्ट एवढा कट ऑफ येऊ शकतो एन टी वन म्हणजेच बी च्या मुलींचा बी एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी आणि एकशे बत्तीस मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आपण आता काय डिस्कस केलेलं आहे? एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी एन टी वन म्हणजेच बी साठी मुलांना आणि मुलींना किती सीट्स आहेत आणि एमबीबीएस गव्हर्नमेंटचा एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीसचा कट ऑफ काय आहे आपण ते डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? आता पुढचा टॉपिक काय आहे दुसरा, महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन काय आहे. कॉलेजेस आहेत तेवीस, सीट्स आहेत तीन हजार दोनशे वीस. यामधल्या institute quota three three time पीसनुसार एक साधारणतः चारशे बहात्तर एवढ्या जागा गेलेल्या आहेत आणि वेदांता पालघर आणि मायनॉरिटीचं कॉलेज मिळून तीनशे जागा गेलेल्या आहेत, मायनस झालेल्या आहेत, कॅटेगरीला दिल्या जात नाहीयेत, कॅटेगरीचा बेनिफिट भेटत नाही. लक्षात? आता सीट्स पहा, एन टी वन च्या सीट्स किती आहेत मुलांना एमबीबीएस प्रायव्हेटसाठी सत्तावीस, गेल्या वर्षी पाचशे एकोणसाठ एवढा कट ऑफ होता एमबीबीएस प्रायव्हेटचा, या वर्षी चारशे बावन्न एवढा कट ऑफ येऊ शकतो एन टी वन म्हणजेच बी च्या मुलांना एमबीबीएस प्रायव्हेटसाठी आणि एकशे सात मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात? यानंतर एन टी वन म्हणजेच एन टी बी च्या मुलींना सीट्स किती आहेत? अकरा जागा आहेत एमबीबीएस प्रायव्हेटसाठी, फक्त आणि फक्त अकरा. गेल्या वर्षी पाचशे एकोणसाठ एवढा गेल्या वर्षी लास्ट राऊंडचा कट ऑफ होता एन टी वनचा, या वर्षी किती येऊ शकतो? चारशे सत्तावन्न कट ऑफ येऊ शकतो एन टी वनच्या म्हणजेच एन टी बी च्या मुलींचा आणि या ठिकाणी एकशे दोन मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आता यानंतर पुढचा टॉपिक काय आहे आपला, महाराष्ट्रामध्ये बीडीएस गव्हर्नमेंटचा ची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. कॉलेजेस आहेत चार, सीट्स आहेत तीनशे सव्वीस, ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के एमसीसी साठी अठ्ठेचाळीस जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत आणि एक नवीन डेंटलचं कॉलेज आलेलं आहे जळगावचं, या ठिकाणी पन्नास सीट्स ऍड झालेल्या आहेत गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? आता N T one B D S गव्हर्नमेंटसाठी मुलांना पाच जागा आहेत, पाचशे चौदा गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता, यावर्षी चारशे एकोणसाठ एवढा कट ऑफ येऊ शकतो एन टी वन साठी मुलांना आणि पंचावन्न मार्काचा फरक पडू शकतो. ओके, बीडीएस गव्हर्नमेंटसाठी एन टी च्या मुलींना फक्त आणि फक्त दोन जागा आहेत. गेल्या वर्षी पाचशे सात एवढा कट ऑफ आला होता, तर आता चारशे त्रेसष्ट एवढा कट ऑफ येऊ शकतो बीडीएस गव्हर्नमेंटसाठी एन टी वनच्या मुलींचा. आलं लक्षात? आणि चौवेचाळीस मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे आपला, महाराष्ट्रामध्ये बीडीएस प्रायव्हेटसाठी बीडीएस प्रायव्हेटसाठी इन्फॉर्मेशन काय पहा. कॉलेजेस आहेत पंचवीस, सीट्स आहेत दोन हजार चारशे आणि I Q ला दिलेले आहेत तीनशे साठ जागा म्हणजे तिप्पट फीसनुसार. आलं लक्षात? आता N T one B D S प्रायव्हेटसाठी मुलांना वीसच जागा आहेत गेल्या वर्षी मुलांचा बीडीएसचा प्रायव्हेटचा कट ऑफ किती होता? तीनशे तेरा. या वर्षी मुलांचा कट ऑफ किती येऊ शकतो? दोनशे सात एन टी वनचा आणि एकशे सहा मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात. यानंतर बीडीएस प्रायव्हेटसाठी एन टी वनच्या मुलींना नऊ सीट्स आहेत. तीनशे चौदा एवढा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता. या वर्षी दोनशे चौदा एवढा कट ऑफ येऊ शकतो एन टी वन म्हणजेच बीच्या मुलींना आणि एक साधारणतः शंभर मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात. यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा आपला, Maharashtra मध्ये बीएमएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन. कॉलेजेस आहेत बावीस, सीट्स आहेत एक हजार सातशे शहाऐंशी, डबल ए ट्रिपल सी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याला दोनशे सत्तर जागा गेलेल्या आहेत. आलं लक्षात. आता एन टी वन म्हणजेच बी साठी बीएमएस गव्हर्नमेंटला मुलांना तेवीस जागा देण्यात आलेल्या आहेत. चारशे सहा हा शेवटच्या राऊंडचा कट ऑफ होता, पण शेवटी आणखीन एक राऊंड झाला होता, तर तीनशे सदुसष्ट एवढा कट ऑफ एमबीबीएस ला लागलेला आहे, सॉरी बीएमएस ला लागलेला आहे एन टी वनच्या मुलांचा. यावर्षी तीनशे त्र्याण्णव एवढा कट ऑफ येऊ शकतो बीएमएस गव्हर्नमेंटसाठी आणि तेरा मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. कट ऑफ खाली येणार आहे ओके, पण एक साधारणतः तीनशे त्र्याण्णव एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर पुढचं पहा, एन टी वनच्या मुलींना बीएमएस गव्हर्नमेंटला अकरा जागा आहेत. चारशे बासष्ट एवढा गेल्या वर्षी कट ऑफ आला होता, थोडासा हाय होता, तर या वर्षी तीनशे नव्वद कट ऑफ येऊ शकतो N T one B M S गव्हर्नमेंटसाठी मुलींचा आणि बहात्तर मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात. आता मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, Maharashtra मध्ये बीएमएस प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन काय आहे. कॉलेजेस आहेत एकशे चार, सीट्स आहेत आठ हजार एकशे एक्क्याऐंशी, इन्स्टिट्यूट कोटा I Q कोट्याला एक हजार दोनशे सव्वीस जागा देण्यात आलेल्या आहेत तिप्पट फीसनुसार आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा ओनली प्रायव्हेटचा एक हजार एकशे बेचाळीस आहे. याचा व्हिडिओ मी तुम्हाला या सर्व कॅटेगरीचे झाल्यानंतर मी शेअर करेल. आलं लक्षात. आता पहा, एन टी वन म्हणजेच बीएमएस प्रायव्हेटसाठी मुलांना पंचावन्न जागा देण्यात आलेल्या आहेत. तीनशे तेवीस गेल्या वर्षी कट ऑफ आला होता त्यांचा, यावर्षी दोनशे पासष्ट एन टी वन म्हणजेच बी चा कट ऑफ येऊ शकतो बीएमएस प्रायव्हेटसाठी मुलांचा आणि अठ्ठावन्न मार्काचा फरक पडू शकतो. यानंतर एन टी वन च्या मुलींना बीएमएस प्रायव्हेटसाठी सव्वीस जागा देण्यात आलेल्या आहेत. तीनशे अठरा गेल्या वर्षी कट ऑफ होता मुलींचा, तर यावर्षी दोनशे साठ हा एवढा कट ऑफ येऊ शकतो बीएमएस प्रायव्हेटसाठी एन टी वन म्हणजेच बी मुलींना. आलं लक्षात. आणि अठ्ठावन्न मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात. यानंतर पुढचा टॉपिक पहा, Maharashtra मध्ये बीएचएमएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन काय आहे. कॉलेज आहे फक्त एक, सीट्स आहेत त्रेसष्ट, डबल ए ट्रिपल सी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याला नऊ जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके गाईज, जनरलसाठी म्हणजे मुलांसाठी एन टी वनच्या मुलांसाठी फक्त आणि फक्त एक जागा आहे, मुलींना एकही जागा नाहीये बीएचएमएस गव्हर्नमेंटसाठी एन टी वन साठी. ओके, तीनशे चोवीस हा मुलांचा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता, यावर्षी दोनशे त्र्याण्णव येऊ शकतो एन टी वनच्या मुलांचा. मुलींना या ठिकाणी सीट नाहीये बी एच एम एस गव्हर्नमेंटसाठी, एकतीस मार्काचा फरक पडू शकतो मुलांना. लक्षात समजलं? आता शेवटचा टॉपिक काय आहे बघायचं, Maharashtra मध्ये बी एच एम एस प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन काय आहे. कॉलेजेस आहेत पंचावन्न, सीट्स आहेत चार हजार तीनशे साठ, I Q ला गेलेले आहेत सहाशे छप्पन, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा ओनली प्रायव्हेटचा पाचशे सत्तर सीट्स आहेत. या दोघांचा व्हिडिओ मी या कॅटेगरी झाल्यानंतर शेअर करेलच. आलं लक्षात समजलं तुम्हाला? आता आपण काय पाहू, मुलांना एन टी वनच्या मुलांना B A B H M S प्रायव्हेटसाठी एकोणतीस सीट्स देण्यात आलेले आहेत. गेल्या वर्षी दोनशे अठरा एवढा कट ऑफ आला होता बी एच एम एसचा, एन टी वन म्हणजेच बीचा मुलांचा कट ऑफ एकशे त्रेपन्न या वर्षी कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी आणि पासष्ट मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर एन टी वन म्हणजेच एन टी बीच्या मुलींना बी एच एम एस साठी फक्त आणि फक्त बारा जागा आहेत. हा. गेल्या वर्षी मुलींचा कट ऑफ दोनशे तेरा होता, यावर्षी एकशे सत्तेचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि सहासष्ट मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आपण आज काय काय डिस्कस केलेलं आहे, एन टी वन म्हणजेच एन टी बी कॅटेगरीबद्दल आपण डिस्कस केलेला आहे. M B B S government, B M S, B D S चे कॉलेजेस किती आहेत ओव्हरऑल आणि N T one N T B साठी मुलांना मुलींना किती सीट्स देण्यात आलेले आहेत आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? आता शेवटची नोट पहा गाईज. गाईज नोट आहे एन टी वन म्हणजेच एन टी बी कॅटेगरीसाठी सीट्स या खूप कमी असतात. तुम्ही पहा सीट्स खूप कमी असतात, त्यामुळे तुम्ही काउन्सिलिंग करत असाल तर केअरफुली करा. एस एम एल पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल तुमच्यावरी किती विद्यार्थी आहेत. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, आणि इन केस काय विचारायचं असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तुमची कॅटेगरी टाका, तुमचा स्कोअर टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका आणि तुम्हाला काय पाहिजे ते देखील तुम्ही विचारू शकता, तुम्हाला आन्सर दिलं जाईल. ओके, आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत, तर इंटरेस्टेड विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि काउन्सिलिंगला ॲडमिशन घ्या. कारण की ही काउन्सिलिंग जी प्रोसेस असते मी ती सर्व तुम्हाला स्वतः पर्सनली करून देईल. यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करून दिले जाईल, फॉर्मचे ऑप्शन फॉर्म काढून दिले जाईल स्कोअरनुसार आणि सर्व ओव्हरऑल जे काही गायडन्स असेल ते तुम्हाला वन बाय वन म्हणजेच सेपरेटली तुम्हाला दिलं जाईल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.